सिंधुदुर्ग कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी शेतकरी भवन मंजूर, 1 कोटी 52 लाख निधीची तरतूद. पालकमंत्री नितेश राणे यांच्या पत्राची दखल, पणन मंत्री जयकुमार रावल यांनी दिली मंजुरी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेअंतर्गत उभारणार शेतकरी भवन. कृषी उत्पन्न बाजार समितीने मानले पालकमंत्री राणे, पणन मंत्री रावल यांचे आभार. राज्यातील शेतकरी बांधवांना मुक्कामाची सोय व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीला नवीन शेतकरी भवन बांधण्यास महाराष्ट्र शासनाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. हे शेतकरी भवन मंजूर व्हावे यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेत पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशी पत्रव्यवहार केला होता. त्याची तातडीने दखल घेत पणन मंत्री श्री रावल यांनी या शेतकरी भवन बांधण्यासाठी 1 कोटी 52 लाख 44 हजार इतका निधी मंजूर केलेला आहे. सहकार, पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या 9 ऑक्टोबर 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार या शेतकरी भवनाच्या बांधकामासाठी रुपये अक्षरी रुपये 1,52,44,478 इतक्या रकमेच्या अंदाजपत्रकास मंजुरी देण्यात आली आहे. सदर प्रकल्पासाठी पणन संचालनालय पुणे यांना सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीने पत्रव्यवहार केला होता. त्याचप्रमाणे त्यांच्या पत्राचा आधार घेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी मंत्री जयकुमार रावल यांना पत्र दिले होते आणि या पत्राची दखल मंत्री रावल यांनी घेऊन हे कृषी भवन मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्व संचालकांच्या माध्यमातून आणि सभापती तुळशीदास राव राणे यांच्या वतीने पालकमंत्री नितेश राणे आणि पणन मंत्री जयकुमार रावले यांचे आभार मानले आहे. या निर्णयामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात शेतकऱ्यांना मुक्कामासोबतच आवश्यक सुविधा एका ठिकाणी उपलब्ध होऊन त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. Number 1 Nirdhar News, Sindhudurg.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizils Furniture Mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, डायनिंग टेबल, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा प्रिझियम furniture mall, P50, MIDC, Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.